या विद्यालयास भेट दिलेली आहे. तर भेट दिल्याच्या नंतर आदर्श विद्यालय मनाठाचा हा शालेय परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. या ठिकाणी शाळेला मोठे ग्राउंड आहे. विद्यार्थी संख्या भरपूर आहे. शाळेत झाडे वगैरे लावलेली आहेत. त्याच्यानंतर आज या ठिकाणी शाळेच्या आवारामध्येच एक पेड माँ के नाम हा जो केंद्र शासनाचा उपक्रम चालू आहे की झाडाचे महत्त्व हे सर्वांना पटले पाहिजे म्हणून एक असा हृदयस्पर्शी असा हा उपक्रम आहे की आईच्या नावानं झाड लावायचं की जेणेकरून सर्वजण याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतील. आपल्या आईच्या नावाचं झाड, माँ के नाम पेड असं म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाची इच्छा होते की आपल्या आईच्या नावानं झाड आपण एखादं वृक्षारोपण आपण केलंच पाहिजे. तर असा हा उपक्रम शासनाकडून राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत त्या शाळेच्या आवारातही, विद्यालयाच्या आवारातही आज मुख्याध्यापक, या विद्यालयाचे मुख्याध्यापक बालासाहेब नाईक सर, केंद्र प्रमुख पवार सर आणि शाळेतील शिक्षक स्टाफ, आम्ही या ठिकाणी या शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. की याच्यासाठी की शालेय विद्यार्थ्याला याच्यामधून प्रेरणा मिळावी. शाळेच्या आवारामध्ये वृक्षारोपण तर करायचंच आहे, म्हणजे ते शाळेचा आवार तर चांगला होणारच आहे, परंतु हे बघून विद्यार्थी सुद्धा आपापल्या घरी, आपल्या शेतात, आपल्या घराच्या आवारामध्ये जिथे जागा मिळेल तिथे वृक्षारोपण करण्याची त्यांना प्रेरणा मिळेल या उद्देशाने या ठिकाणी बालासाहेब नाईक सर यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे.
मी माधव परबतराव पवार, हदगाव तालुक्यामध्ये केंद्र प्रमुख म्हणून काम करतो. तर माझ्याकडे मनाठा या केंद्राचा जे कारभार आहे. मनाठा या केंद्रामध्ये जिल्हा परिषदेच्या एकूण 17 शाळा आणि संस्थेच्या 4 शाळा आहेत. तर या चारही म्हणजे एकूण 21 शाळेमध्ये मी गेल्या वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले, भेटी दिल्या. तर या सगळ्या केंद्राची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. गेल्या वर्षी आमच्या केंद्रामधून नवोदयला 2 विद्यार्थी लागले. त्यानंतर शिष्यवृत्तीला 4 विद्यार्थ्यांना आमच्या शिष्यवृत्ती मिळालेली आहे. आणि इथं शासनाचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आहेत. एक पेड माँ के नाम किंवा त्याच्यानंतर आधार अपडेट किंवा बाकी जे काही शासनाच्या योजना आहेत त्या सर्व व्यवस्थितप्रमाणे राबवल्या जातात आणि या सर्व केंद्रातील गुणवत्ता अतिशय चांगली आहे. गेल्या वर्षी आमच्या या केंद्रातून प्राथमिक शाळा तरोडा ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा याच्यामध्ये तिचा तालुक्यामध्ये 2 नंबर आलेला आहे. त्यानंतर येथील आदर्श विद्यालयामध्ये तर प्राचार्य म्हणून नाईक सर काम पाहतात. तर आमच्या या सगळ्या जिल्हा परिषदेच्या याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये आम्ही खाजगी शाळांना सुद्धा तेवढंच महत्त्व देतो आणि त्यांच्या शाळांना सुद्धा वेळोवेळी भेटी देतो. आज आदर्श विद्यालय येथे भेट देण्यात आली. तिथं आमच्यासोबत विस्तार अधिकारी आमचे बालाजी मोकळे साहेब, त्यानंतर या विद्यालयाचे प्राचार्य बालासाहेब नाईक सर, त्यानंतर आपले पत्रकार सरांचं नाव पूर्ण गजानन, हां, तर येथील पत्रकार गजानन जिद्देवार हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांच्यासोबत आम्ही या विद्यालयामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि सगळं म्हणजे या शाळेचा परिसर ते अतिशय चांगला आहे आणि कुठल्या प्रकारची माहिती किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक उपक्रम या संस्थेमध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेबरोबरच आम्ही राबवतो आणि त्यांचा प्रतिसाद सुद्धा आम्हाला अतिशय उत्तम आहे आणि एकूण या सगळ्या केंद्राची गुणवत्ता अतिशय चांगली आहे.